शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी हवामान अभ्यासक अण्णासाहेब सकुंडे. उकाड्यापासून दिलासा मिळणार, मराठवाडा विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा इशारा, या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट. काय आहे सविस्तर अपडेट आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मागील काही दिवसांपासून राज्यात पावसाने विश्रांती घेतलेले चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं, त्यामुळे तापमानात थोडीशी घट दिसून येत आहे. अशातच आता नागरिकांनी या उकाड्यापासून दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. म्हणजेच आता विजांच्या कडकडासह पाऊस सक्रिय होणार आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार कमी दाबाचे क्षेत्र निवडल्यानंतर वायव्य मध्य प्रदेश आणि परिसरावर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. आज कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्याच्या बहुतांश भागात पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. तर आज 20 सप्टेंबरला कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे पाहूयात याचे अपडेट. तर या जिल्ह्यात पावसाचा इशारा: सातारा, सांगली, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, नांदेड, लातूर या जिल्ह्यात विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर जळगाव, नाशिक, नगर, पुणे जिल्ह्यातही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भासह उर्वरित महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार असून उघडीप राहण्याची शक्यता आहे. पण मात्र ज्या जिल्ह्यात पाऊस सांगितला त्या जिल्ह्यात आज भाग बदलत पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मोजक्या ठिकाणी होणार आहे. 21, 22, 23 नंतर पावसाचा जोर हा आणखी वाढणार आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.